नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नणदी ग्रामपंचायतीच्या वतीने राज्य शासनाच्या आदेशाप्रमाणे नणदी येथे दिनांक 17 सप्टेंबर रोजी श्री हनुमान मंदिर येथे ग्रामसभा बोलावण्यात आली होती. ग्रामसभेच्या सुरुवातीस ग्रामपंचायत सेक्रेटरी कांबळे सर यांनी उपस्थित यांचे स्वागत केले. त्यानंतर ग्रामपंचायत अभिवृद्धी अधिकारी कुमार ढंग यांनी ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कामाची माहिती दिली व खर्च झालेल्या फंडाबद्दल व ग्रामपंचायतमध्ये जमा झालेल्या कर याविषयी चर्चा झाली. त्यानंतर येथे उपस्थित विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती देण्यास सुरुवात केली तेव्हा ग्रामस्थांकडून त्यांना त्यांच्या कर्तव्याचे व कामाची जबाबदारी याबद्दल धारेवर धरले व शासनाकडून ज्या योजना ग्रामस्थांपर्यंत पोहोचाव्या त्या का पोहोचवत नाहीत व त्या योजनांची माहिती का सांगत नाही अशी विचारणा केली. त्यानंतर ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामपंचायत सदस्याने दारू पिऊन तुम्हाला विचारायला कोण परवाना दिला, तुम्ही आम्हाला काय विचारता, चेअरमन कोण आहे त्यांना विचारा असे अनेक प्रश्न विचारत ग्रामपंचायतीमधील कोणतेही ज्ञान नसल्याचे दाखवून दिले. कोणता प्रश्न सदस्यांनी विचारावा व कोणता प्रश्न ग्रामस्थांनी विचारावा याचे भान न ठेवता दारूच्या नशेत असभ्य वर्तन करत गोंधळ घातला. यावेळी ग्रामस्थांनी आसपास चोरीचे प्रमाण वाढलं असल्यामुळे ग्रामपंचायतीच्या वतीने मोक्याच्या ठिकाणी सीसी कॅमेरे बसवावे अशी मागणी केली. यावेळी PDO ढंग यांनी सर्व समस्याचे निवारण करू असे आश्वासन दिले. या कार्यक्रमास नोडल अधिकारी म्हणून असिस्टंट डायरेक्टर ऑफ हॉर्टिकल्चर चे हिंडिओळी सर यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामसभेमध्ये 50% ग्रामपंचायत सदस्यांची अनुपस्थिती जाणवली. या सभेस ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष, माजी तालुका पंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.